आणि आता बोधले महाराज म्हणले <clears throat> आता 25 वर्ष आणखीन केलं पाहिजे. उद्धव महाराज म्हणले आता माझं वय साधारण 63 आणि 25 जर धरले तर झाले किती महाराज? आणि शताब्दी होईन, पण त्यावर साहेबांच्या आशीर्वादाने राहिले पाहिजे ना, म्हणजे काही पद भेटलं तर राहील ना. साहेब मला कधी ऊर्जा मिळेल? जर तुम्ही मला काही जर समजा सामाजिक काम करण्यासाठी बळ दिलं तर मला ऊर्जा मिळेल, नाही तर लवकर ऊर्जा मिळणार नाही. का 25 काय, आता माझं वय 65, बोलता बोलता भैयाचं माझं वय 65 झालं ना. हा मग त्याच्याच अनुषंगाने साहेबांना सांगतो, जर मला आम्हाला जर ऊर्जा पाहिजे असेल तर तुमचा आशीर्वाद पाहिजे आणि तुमचा आशीर्वादाने आम्हाला राजकीय काहीतरी आशीर्वाद पाहिजे, तेव्हा हे कार्य पुढे चालू राहील. तसं चालणारच नाही. मी साहेबांना सांगतो पुढच्या वर्षी तुमच्या ताब्यात देऊन टाकणार हे सगळं. काही लोक म्हणतात सोहळे गावगाव होतात, लोक प्रतिसाद देत नाही, लोक थांबले म्हणून आपण थांबायचं नसतं, एक सोहळा आयोजित करण्याने काय फरक पडणार आहे असा प्रश्न विचारणाऱ्यांना मी आनंदाने सांगू इच्छितो, कुणाला फरक पडेल की नाही ठाऊक नाही, पण मात्र गेल्या 25 वर्षामध्ये 2400 जोडप्यांचा लग्न सोहळ्याचा लाखो रुपयाचा खर्च वाचला आणि कर्जाचा डोंगर कमी करण्याचा सातत्याने या सामुदायिक विवाह सोहळ्यातून प्रयत्न केला आणि त्यांचं जीवन सुखी झालं आणि चेहऱ्यावरचं हसू पाहिल्यानंतर तेच आमच्या दृष्टीने समाधानाची बाब आहे असं मला वाटतं. आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या रौप्य महोत्सव विवाहानिमित्त उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सगळ्यांचे आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, या विवाह सोहळ्यामध्ये आत्तापर्यंत 2465 विवाह संपन्न झाले असून यामध्ये हिंदू पद्धतीने 1900 विवाह झालेले आहेत, त्यामध्ये 1400 विवाह आंतरजातीय पद्धतीने झालेले आहे, त्याचप्रमाणे मुस्लिम पद्धतीने 74 झालेले, बौद्ध पद्धतीने 423 विवाह संपन्न या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये झालेले आहे. या वर्षीच्या विवाह सोहळ्यामध्ये 65 वधूवरांचा सहभाग असून त्यामध्ये विविध जाती धर्माच्या वधूवरांनी नावनोंदणी केलेली आहे. यामध्ये बौद्ध पद्धतीने 23 वधूवर असून एक जोडी मुस्लिम पद्धतीने आहे, उर्वरित 40 विवाह हिंदू पद्धतीने होणार आहे. या वर्षीच्या विवाह सोहळ्यामध्ये 9 जिल्ह्यातील 21 तालुक्यातील वधूवरांनी आपली नोंद या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये केलेली आहे. तसेच या विवाह सोहळ्याचे एक हरियाणा या भागातून एक वधूवर विवाहबद्ध होणार आहे. हे सगळं होत असताना आपल्याला एक नम्रपणे सांगावंसं वाटतं, आजच्या या विवाह सोहळ्याला स्वागताध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांचे आदरणीय जिल्ह्याचे नेते पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील सातत्याने 25 वर्ष झाले या सामुदायिक विवाह सोहळ्याचं स्वागताध्यक्षपद त्यांनी सातत्याने स्वीकारलेलं आहे आणि प्रत्येक वेळेस या सामुदायिक विवाह सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. खरं म्हणजे आईवडिलांच्या प्रेरणेतून 25 वर्षापूर्वी सामुदायिक विवाह सुरू झाला आणि त्याला एवढं मोठं स्वरूप प्राप्त होईल असं वाटलं नव्हतं, पण गेल्या 25 वर्षापासून हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री ग्रामस्थ आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटलांची साथ लाभली, त्यामुळं हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला. राज्यातील वधूवरांनी आमच्यावर बाबांच्या सर्व धर्म समभाव आणि सबका मालिक एक संदेश या साईंच्या नगरीमध्ये विवाहबद्ध होण्यासाठी आमच्यावर विश्वास ठेवला, त्याबद्दल सगळ्या मान्यवरांचं मनापासून स्वागत करतो. आणि हा आमच्या कोते परिवाराच्या दृष्टीने नामदार साहेबांच्या वतीनं एक अभिमानाची गोष्ट आहे. सामुदायिक सोहळा हा जगन्नाथाचा रथ आहे. आपण सगळेजण या जगन्नाथाच्या रथाला ओढण्याचं काम करतो. हा सोहळा म्हणजे साईबाबाचं काम आहे. इथे जात पात धर्म विसरून साईबाबांचं पाईक म्हणून आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत. एकाच मंडपाखाली सर्व जाती धर्माचे विवाह विवाहबद्ध होतात, ही आपल्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. आता प्रत्येकजण म्हणतो का सामुदायिक विवाह सोहळा करून काय होणार आहे, एक सामुदायिक विवाह सोहळ्याने काय होणार आहे. पण एक मोठा शास्त्रज्ञ होता, सायंकाळी समुद्राच्या काठी आराम खुर्ची टाकून बसत राहायचा. त्याच्यासमोर काही अंतरावर एक मुलगा समुद्राच्या लाटेमुळं किनाऱ्यावर येणारी कासवाची शेकडो पिल्ले गोळा करून पुन्हा समुद्राच्या पाण्यात टाकत असत आणि ती टाकता टाकता तासभर तो घुमून जायचा आणि पिल्ले वेचून समुद्रात टाकायचा. शास्त्रज्ञ त्याला म्हणाला, अरे वेड्यावानी काय करतो हा मुलगा? त्याला त्याची क्यू आली आणि त्या मुलाला जवळ बोलवलं आणि विचारलं, अरे मुला, आपल्या देशाला शेकडो किलोमीटरचा अंतराचा समुद्र किनारा लाभलेला आहे, सगळीकडे ही पिल्ली किनाऱ्यावर येतच असतात, तुझ्या या राबण्याने काय फरक पडणार आहे? मुलगा हसला आणि म्हणाला, कुणाला काही फरक पडणार नाही की माहीत नाही, मात्र माझ्यामुळं ज्या पिल्लांचं जीव वाचवतात त्याचा केवढा फरक पडतो हे मला माहीत आहे. त्याच्या उताराने शास्त्रज्ञ अपंजित झाले आणि तसेच हे सामुदायिक विवाह सोहळ्याचं आहे. काही लोक म्हणतात सोहळे गावगाव होतात, लोक प्रतिसाद देत नाही, लोक थांबले म्हणून आपण थांबायचं नसतं. एक सोहळा आयोजित करण्याने काय फरक पडणार आहे असा प्रश्न विचारांना मी आनंदाने सांगू इच्छितो. कुणाला फरक पडेल की नाही ठाऊक नाही, पण मात्र गेल्या 25 वर्षामध्ये 2400 जोडप्यांचा लग्न सोहळ्याचा लाखो रुपयाचा खर्च वाचला आणि कर्जाचा डोंगर कमी करण्याचा सातत्याने या सामुदायिक विवाह सोहळ्यातून प्रयत्न केला आणि त्यांचं जीवन सुखी झालं आणि त्यांच्या वधूवरांच्या आईवडिलांच्या आणि वधूवरांच्या डोक्यावरचं आणि चेहऱ्यावरचं हसू पाहिल्यानंतर तेच आमच्या दृष्टीने समाधानाची बाब आहे असं मला वाटतं. आणि यानंतर आपल्याला एक नम्रपणे सांगायचं वाटतं की या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सातत्याने नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी मला मोठ्या भावाप्रमाणे सातत्याने याचं मार्गदर्शन केलं. <clears throat> हे मार्गदर्शन करत असताना जेव्हा जेव्हा सामुदायिक विवाह असेल त्याच्या आदल्या दिवशी किंवा 2 दिवस अगोदर फोन करून का बा सामुदायिक विवाह सोहळ्याची काय तयारी चालू आहे, एवढ्या कामात व्यस्त असून सुद्धा नामदार साहेब सातत्याने विचारतात, हा माझ्या दृष्टीने अभिमानाची गर्वाची गोष्ट आहे. आणि आता बोधले महाराज म्हणले <clears throat> आता 25 वर्ष आणखीन केलं पाहिजे. उद्धव महाराज म्हणले आता माझं वय साधारण 63 आणि 25 जर धरले तर झाले किती महाराज? आणि शताब्दी होईन, पण त्यावर साहेबांच्या आशीर्वादाने राहिले पाहिजे ना, म्हणजे काही पद भेटलं तर राहील ना. साहेब मला कधी ऊर्जा मिळेल? जर तुम्ही मला काही जर समजा सामाजिक काम करण्यासाठी बळ दिलं तर मला ऊर्जा मिळेल, नाही तर लवकर ऊर्जा मिळणार नाही. का 25 काय, आता माझं वय 65, बोलता बोलता भैयाचं माझं वय 65 झालं ना. <laughs> हा मग त्याच्याच अनुषंगाने साहेबांना सांगतो का बा समजा जर मला आम्हाला जर ऊर्जा पाहिजे असेल तर तुमचा आशीर्वाद पाहिजे आणि तुमचा आशीर्वादाने आम्हाला राजकीय काहीतरी आशीर्वाद पाहिजे, तेव्हा हे कार्य पुढे चालू राहील. तसं चालणारच नाही. मी साहेबांना सांगतो पुढच्या वर्षी तुमच्या ताब्यात देऊन टाकणार हे सगळं. <laughs> खरं म्हणजे ही संकल्पना माझ्या मातोश्री वत्सलाबाई गोविंदराव कोते यांच्या माध्यमातून त्यांनी मला खरं म्हणजे या सामाजिक बांधिलकीचा जाणीव करून दिली आणि त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन मी या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं. आयोजन करता करता या सगळ्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये शिर्डी ग्रामस्थांनी हा विवाह सोहळा आपल्या घरचाच आहे असे समजून सातत्याने सहभाग घेतला आणि त्याचं योगदान आणि सहकार्यासाठी मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. या 25 वर्षाच्या प्रवासामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकार बंधूंनी या सोहळ्याचा आवाज सात समुद्रापलीकडे नेला, त्यांचं पण या माध्यमातून मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर या सोहळ्यात सहभागी झालेल्या सगळ्याच मान्यवरांनी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं मी साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मनापूर्वक अभिनंदन करतो. आणि अभिनंदन करीत असताना खऱ्या अर्थाने सामुदायिक विवाह सोहळा करीत असताना प्रत्येक घरातला कार्यक्रम म्हणून जे जे माझे सहकारी उभे राहिले त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचबरोबर उद्धव महाराज असतील, काशिकानंद महाराज असतील, बोधरे महाराज असतील, त्याच्यानंतर दुसरे तळेकर महाराज असतील आणि सुधीर महाराज असतील, या सगळ्यांनी येऊन आशीर्वाद देण्याचं काम केलं, त्यांचं मी आमच्या शिर्डीकरांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. रमेशगिरी महाराज आले, त्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो. आणि हे सगळं करीत असताना मला असं वाटतं, बोधले महाराजांनी सांगितलं त्याप्रमाणे ज्याला नाही कोणी त्याला लोणी, आमचा पण तसंच आहे या नगर जिल्ह्यामध्ये, ज्याला नाही त्याला लोणी. आणि तसं तर काय आपल्याला म्हणता येणार नाही, पण सर्वसामान्यांच्या सुखादुखामध्ये उभं राहणारं जर आमचं जर नेता असेल तर या जिल्ह्यामध्ये फक्त राधाकृष्ण विखेशिवाय दुसरा माणूस नाही. म्हणजे 2000 महाराज, मी बोधले महाराज, उद्धव महाराज आपल्याला सांगतो, 2004 रोजी माझ्यावर अशी एक घटना घडली होती. एका पोलीस स्टेशनमध्ये केस माझ्यावर नोंदली होती चुकीची. त्यावेळेस विखे साहेबांना कळाल्यानंतर विखे साहेबांनी तातडीने त्यावेळेचे PI तांबे साहेबांना फोन केला आणि प्रवरनगरचे एक सहकारी होते शांतीरामजी शेठ आहेर, त्यांना माझ्याकडे पाठवलं. त्यांना सांगितलं बापूंना जी मदत लागली ती करा आणि माझी जी भगिनी आहे सुमित्रा काकी, त्यांना कुठल्या प्रकारचा त्रास होता कामा नये. ताबडतोब ते दोन्ही अधिकारी औरंगाबाद हायकोर्टात होन साहेबांकडे गेलो आणि होन साहेबांना सुद्धा त्यांनी फोन केला. माझ्यापेक्षा बापूंपेक्षा ज्या माझ्या बहिणी आहे सुमित्रा काकी, त्यांना कुठल्या प्रकारचा त्रास नाही. त्या रात्रीचा 10 वाजता फोन मला अजून आठवतो. एवढं तात्परता आणि एवढ्या क्षुल्लक गोष्ट असताना त्या रात्री त्यांनी ताबडतोब फोन साहेबांना फोन केला, सिटी पोलीस स्टेशनमध्ये अधिकाऱ्यांना फोन केला. आणि सांगायचं कारण म्हणजे का आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर त्यांचं अतोनात प्रेम आहे. आज महाराष्ट्रात गेले, कालही त्यांचा फोन झाला, त्यांनी सांगितलं मी कोणत्या परिस्थितीत उद्या उपस्थित राहणार आहे. त्यांच्या मागं अनेक प्रकारचे कार्यक्रम असताना सुद्धा आज उपस्थित राहिले. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये मला आपल्याला आवर्जून सांगायचं वाटतं, ज्या ज्या लोकांनी या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये योगदान दिलं त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं म्हणजे हा सोहळा प्रेमाचा, श्रद्धेचा मेळावा, साईबाबांच्या आशीर्वादाचा उजवळा दिवा, 25 वर्षे अखंडित चालला हा संकल्प, गोरगरिबांच्या आयुष्यात फुलवला आनंदाचा दीप, एवढंच म्हणतो. आणि पुन्हा ज्यांनी मला जन्म दिला त्या माझ्या वत्सलाबाई गोविंदराव कोते यांच्या चरणाची नतमस्तक होऊन थांबण्याच्या अगोदर माझ्या सौभाग्यवती सुमित्रा काकी यांनी सातत्याने आपल्या मुलांचं मुलींचं लग्नाप्रमाणे या सगळ्या वधूवरांचं जे काही काम आहे, म्हणजे पुऱ्या लाटण्याचं असेल, पुऱ्या देण्याचं असेल, बुंदी देण्याचं असेल, हे सगळं काम त्यांनी केलं. त्यांच्या सुखदुःखामध्ये सातत्याने त्या उभ्या राहिल्या. आणि बोधले महाराजांनी सांगितलं, त्या माझ्या, मी त्यांच्या पुढे नाही आहे कधी तुमच्याबरोबर, म्हणजे तुमच्या देखत, तुमच्या देखत. नंतर काय होतं महाराज, कधी कधी तुम्ही सांगितल्यानंतर मग ते अवघड परिस्थिती होऊन जाते. कारण महाराजांनी सांगितलं आम्हाला, कोण म्हणलं बोर रे माझं म्हणले, तर हा थोडा विनोदच भाग आहे. पण त्यांनी खूप सुखदुःखामध्ये त्या आजारी असताना सुद्धा या मुली मुलींचं खूप काम केलं. आमच्या वहिनी त्यांनी काम केलं, आमच्या बहिणी आहे, आमच्या भाच्या आहे, त्यांनी सुद्धा या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये खूप चांगलं काम केलं. त्यांचं पण मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा उपस्थित राहिल्याबद्दल नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.